झालं असं म्हणण्यानंच आपलं वाटलं हो, बघ काय नाही, त्या चर्चेनंच हो होतं.
थांबा थांबा.
चालू केलंय, बोलू नका आता.
थांबा, हा.
सर्वांना नमस्कार.
या इकडं समोर कॅमेऱ्या समोर या.
हा, ऐकून घ्या, आहे ऐकून घ्या, रेकॉर्डिंग चालू आहे.
आपल्या सर्वांना नमस्कार. आपल्याकडं कृषी विभागाच्या माध्यमातून ज्या शेतीशाळा घेतल्या जातात, तर सोयाबीन पिकाच्या जी शेतीशाळा आहे आणि इतर पिकांच्या पण ज्या आहेत, तर आपण नेहमी पाहतो की आपण आज पक्षी थांब्याबद्दल माहिती या ठिकाणी सांगणार आहे. मग असे किती पक्षी जगभरामध्ये आहेत, तर अठरा हजार प्रजाती या पक्ष्यांच्या जगभरामध्ये आहेत आणि आपल्याकडं त्यापैकी तेराशे प्रजाती या पक्ष्यांच्या आहेत. मग हे पक्षी काय करत असतात, तर आपण पाहतो की आपल्याकडं चिमणी असेल, पोपट असेल, त्यानंतर कबूतर असेल, त्यानंतर शिंपी, खाटीक, त्यानंतर कोतवाल असे जे पक्षी आहेत, तर हे पक्षी काय करत असतात, तर ते आळ्या खात असतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे वेडा राघू आहे, तो हवेतली पतंग आणि किडे खात असतो. त्यानंतर आपल्याकडे गिधाड आहे, त्यानंतर माळढोक पक्षी आहे. तर हे काय करत असतात की कीटक त्याप्रमाणे मेलेली जनावर वगैरे खात असतात. तर या पक्ष्यांच्या माध्यमातून आपल्याला जे कीड नियंत्रण करायचे, तर ते आपण तेहतीस टक्केच्या आसपास या पक्ष्यांच्या माध्यमातून कीड नियंत्रण करू शकतो. मग हे पक्षी किती आळ्या खातात याचा अभ्यास एका स्वित्झर्लंडचे शास्त्रज्ञ न्यू फेरस फेरस यांनी त्याचा अभ्यास केला आणि त्यांनी सांगितलं दोन हजार अठरामध्ये की जगभरामध्ये हे पक्षी जे आहे ते पन्नास कोटी टन आळ्या एका वर्षामध्ये खात असतात. तर मग आपल्याला असे पक्षी थांबे उभा करायचे. मग आपण काय करायचं की एक पाच फुटाची काठी, आता सोयाबीन पीक आहे तर पाच फुटाची काठी घ्यायची, त्याला एक आडवी दीड ते दोन फुटाची एक आडवी काठी बांधायची आणि ती फीट बांधायची टी आकाराची. आणि आपल्या शेतात असे टी आकारचे पक्षी थांबे जिगजॅग पद्धतीने वीस ते पंचवीस पक्षी थांबे आपण उभा करायचे. मग काय होतं, ती काठी हल्ली नाही पाहिजे वरी बांधलेली. तर काय होतं, पक्षी त्या ठिकाणी येऊन बसतात आणि त्या ठिकाणच्या आळ्या ते खात असतात आणि या माध्यमातून ते कंट्रोल होतं. तर असे पक्षी थांबे आपण जिगजॅग पद्धतीने आपल्या शेतात बसवायचे. तर मग हे पक्षी थांबे आपण बसवले तर मग हे पक्षी आपल्या शेतात येतील कसे? कारण पक्षी आजकाल आपल्या शेतात येत नाही. ते पक्षी येण्यासाठी आपण काय करायचं, आपल्याकडं रात्रीचं शिल्लक राहिलेला भात असेल तर त्यात हळद वगैरे टाकून ते काही ठिकाणी ठेवायचं त्यांना खाण्यासाठी. तर आपण नेहमी पाहतो की माणूस असो नाही तर पक्षी असो, तर सगळ्यांचं कसं असतं, व्हेजपेक्षा नॉनव्हेजवर लवकर ते नॉनव्हेजच खातात. तर मग ते भात खायला येऊन त्या ठिकाणच्या आळ्या खातील. मग त्यानंतर आपण त्या पक्षी यावेत यासाठी आपली ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस आपण ज्वारीचे, बाजरीचे काही दाणे त्यात मिक्स करून त्याची त्यासोबत पेरणी केली पाहिजे. आता या शेतामध्ये बघा मका वगैरे आलेले, तर मग ते पक्षी त्याच्यावरती येऊन बसतात आणि त्या एरियातल्या आळ्या खात असतात. तसंच मग ह्या पक्ष्यां कधी हे पक्षी थांबे आपण लावावेत हे पण महत्वाचं आहे. कारण काय होतं, आपण पक्षी थांबे लावायचो आणि पक्षी आपण दिलं आपलं आलेलं पीक खाऊन जाऊ नये आणि आपलं नुकसान होऊ नये, हे टाळण्यासाठी आपण पेरणी केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसा वीस ते पंचवीस दिवसाच्या नंतर पक्षी थांबे उभा करावेत. मग हे पक्षी थांबे उभा करत असताना आपण त्या मधले पिरियड जो आहे की दीड ते दोन महिन्याचा जो पिरियड आहे तर त्या पिरियडमध्ये आपण हे पक्षी थांबे उभा करायचे. आपलं पीक ज्यावेळेस काढलेलं आहे त्यावेळेस ते काढून घ्यायचे, म्हणजे आपलं त्यामुळं नुकसान होणार नाही आणि पक्ष्यांच्या माध्यमातून असं कंट्रोल आपल्याला करता येईल. आणि आपण सर्वांनी आता यानंतर सोया सोयाबीन नंतर हरभरा पिकामध्ये सुद्धा पक्षी थांबे लावावेत असे आपल्या सर्वांना मी आवाहन कृषी विभागाच्या वतीने करतो.